नमस्कार मित्रांनो, Digital JK academy या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 2022ची जी शिक्षक भरतीची कालच्या तारखेमध्ये जो रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे, तर त्या संदर्भात काही विद्यार्थ्याचे प्रश्न आहेत. टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून असतील किंवा फोन कॉलच्या माध्यमातून असतील, बरेच विद्यार्थी प्रश्न विचारले आहेत की कशाप्रकारे ही पदभरती झाली. फेज 1चा टप्पा झालेला आहे, तर फेज 1मध्ये 11,085 विद्यार्थ्याला या ठिकाणी सिलेक्शन दिलेलं आहे आणि जे बाकीचे जे विद्यार्थी आहेत एकूण किती जागा रिक्त असतील, तर त्यामध्ये सेकंड फेज केव्हा होऊ शकतो किंवा सेकंड फेजमध्ये एकूण किती जागेसाठी ही पदभरतीची जाहिरात प्रकाशित होणार आहे किंवा जी झालेली आहे तर त्यांना सेकंड फेजला केव्हा प्रेफरन्स लॉक करण्यासाठी संधी दिली जाईल. त्यानंतर सेकंड फेजची एकूण कास्ट कॅटेगरीनुसार किती जागा असतील, त्यानंतर माध्यमानुसार म्हणजे मराठी माध्यम असेल, उर्दू माध्यम असेल, हिंदी मीडियम असेल तर त्या माध्यमासाठी एकूण किती जागा असतील. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं फर्स्ट TET, second TET किती जागा असतील. आता या शिक्षक पदभरतीमध्ये जे काही वेगवेगळे नियम आहेत, तर माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो एक महत्त्वपूर्ण नियम आहे तर त्या नियमाचं पालन करून ही शिक्षक भरती या ठिकाणी राबवली गेलेली आहे. तर त्यामध्ये जर एखादी तुम्ही जर CET TET जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमधून जर पास असाल तर तुम्हाला जर ओपनच्या मेरिटमधून जर तुम्ही जर पात्र असाल, फॉर एक्झाम्पलमध्ये जर तुम्हाला 123 मार्क असतील, D.Ed असेल, त्यानंतर जर तुमची TET किंवा CTET जर तुम्ही कास्ट कॅटेगरीचा जर फायदा घेऊन जर तुम्ही पास झाला असेल तर तुमचं सिलेक्शन तुमच्याच कास्ट कॅटेगरीमध्ये करण्यात आले, म्हणजे तुम्ही ओपनमधून जरी पात्र असाल तर त्या ठिकाणी करण्यात आलं नाही. या संदर्भाचे काही महत्त्वपूर्ण मुद्दे आहेत, या सर्व मुद्द्यावर म्हणजे शिक्षक भरती संदर्भाचे आजच्या तारखेमध्ये जे काही प्रश्न असतील, सेकंड फेज संदर्भाचे असतील, त्या संदर्भाचे सर्व प्रश्नाची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहेत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा. सर्वप्रथम महाराष्ट्रातील 11,085 विद्यार्थ्याचं आपल्या चॅनलच्या माध्यमातून हार्दिक स्वागत आहे. आणि जे विद्यार्थी काठावर असतील किंवा काठावर यांचा नंबर उकला असेल तर त्यांना सेकंड फेजमध्ये 100% चान्स बनवू शकतो आणि कशाप्रकारे तुम्हाला सेल्फ सर्टिफाईड करणं गरजेचं आहे त्या संदर्भातसुद्धा आपण या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. तर मित्रांनो, महाराष्ट्रामधली जी 2022ची शिक्षक भरतीची जाहिरात होती तर तुम्हाला माहीत आहे की 21,678 पदासाठीची जाहिरात होती. त्यापैकी 21,678 पैकी जर तुम्ही मायनस केलं तर 11,085 विद्यार्थ्यांना या ठिकाणी 1 ते 8साठी जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, त्यानंतर रयत शिक्षण संस्था असेल किंवा ज्या संस्था आहे त्या संस्थेवर या ठिकाणी सिलेक्शन दिलेलं आहे. आता राहिल्या जागा किती, तर मुलाखतीशिवाय म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यूच्या एकूण जागा राहिलेल्या आहेत 5717 जागा या ठिकाणी राहिलेल्या आहेत. म्हणजे टोटल 21,678 जागेपैकी 16,799 जागा, 16,799 जागा ह्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या होते. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यूची गरज नाही. तुमची एखाद्या संस्थेवर म्हणजे जिल्हा परिषदेवर असेल किंवा रयत शिक्षणच्या संस्थेवर असेल किंवा महानगरपालिका संस्थेवर असेल किंवा नगरपालिकेच्या संस्थेवर असेल, ह्या ज्या जागा आहेत तर त्या टोटल जागा होत्या 16,799 जागा. आता त्यापैकी फक्त 11,085 जागेची या ठिकाणी भरती प्रक्रिया पार पडलेली आहे. तर राहिलेल्या जागा 5717 जागा. आता या जागा कोणासाठी आहेत आणि सेकंड फेज केव्हा होऊ शकतो आणि सेकंड फेजमध्ये कोणत्या विद्यार्थ्यांना सर्वात जास्त चान्स आहे त्याची चर्चा या ठिकाणी आपण करणार आहे. तर 5717 जागा या ज्या जागा रिकाम्या राहिलेल्या आहेत तर त्या जागा रिकाम्या राहण्याचं कारण म्हणजे काही उमेदवार मिळालेले नाहीत. तर कोणकोणते उमेदवार मिळाले नाहीत तर तशा प्रकारचं एक महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्रक त्यांनी शालेय शिक्षण विभागानं दिलेलं आहे. तर त्यामध्ये पहा, आरक्षणाचा विचार करताना माजी सैनिकाच्या ज्या जागा आहेत तर ते माजी सैनिकाचे उमेदवार मिळाले नसल्यामुळे म्हणजे एकूण किती 15% जागा, म्हणजे एकूण 21,000 जागेच्या 15% जागा जर आपण धरलं तर 2357 जागा या माजी सैनिकासाठी होत्या या जाहिरातीमधल्या, तर ते उमेदवार मिळाले नसल्यामुळं या जागा रिक्त राहिलेल्या आहेत. म्हणजे एकंदरीत मित्रांनो ह्या ज्या जागा असतील ते सेकंड टप्प्यामध्ये भरल्या जातील. आता भरतीचा नियम काय आहे ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. म्हणजे 2357 जागा आता तर माजी सैनिक मिळालेले नाहीत, तर सेकंड फेजची पदभरती करत असताना तो कोणाला फायदा होऊ शकतो ते सुद्धा आपण चर्चा करूया. म्हणजे 2357 जागा या रिक्त आहेत माजी सैनिकाच्या. त्यानंतर अंशकालीन आहेत 10%, म्हणजे एकूण पदभरतीच्या 10% जे जागा आहेत ते अंशकालीन असतील. 1536 जागा या अंशकालीन रिक्त आहेत. म्हणजे 5717 ज्या जागा आहेत म्हणजे राहिलेल्या आहेत. सेकंड फेजसाठीचा जो टप्पा आहे त्यामध्ये माजी सैनिक अंशकालीन 1536 जागा आहेत. त्यानंतर खेळाडूसाठी 5% आहेत, तर खेळाडूसाठी 5% मधले उमेदवार किती आहेत तर 568 विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन होणं गरजेचं आहे सेकंड फेजमध्ये खेळाडूसाठी. अशा प्रकारे मित्रांनो टोटल म्हणजे माजी सैनिक असतील, अंशकालीन असतील आणि खेळाडू या तीन टप्प्यातल्या जर जागाचा विचार केला तर टोटल 5717 जागा रिक्त आहेत आणि सेकंड फेजसाठी यांचा फायदा होऊ शकतो. अशा प्रकारचं शालेय शिक्षण विभागाचं एक महत्त्वपूर्ण परिपत्रक होतं, तर ते तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. आता दुसरी गोष्ट आहे की पहिली ते पाचवीसाठी या ठिकाणी जागा किती आहेत, या ज्या 5717 जागा आहेत तर त्यापैकी फक्त पहिली ते सातवीच्या इंग्रजी माध्यमाच्या ज्या जागा आहेत तर 1585 आहेत आणि मराठी मीडियमचे जे विद्यार्थी आहेत, जे मराठी मीडियमचे विद्यार्थी आहेत तर त्यांना 870 जागा रिक्त आहेत. म्हणजे या 5717पैकी उर्दू मीडियमच्या 640 जागा आहेत. आणि मित्रांनो, 6वी ते 8वी या गटातील गणित आणि विज्ञान म्हणजे सोशल सायन्सची जागा नसणार आहे. म्हणजे गणित आणि विज्ञानसाठी 2238 जागा रिक्त राहिलेल्या आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, एकूण 21,000 पदासाठी, 21,000 प्लस पदासाठी जी पदभरती होती त्यापैकी फक्त 11,085 पदाची या ठिकाणी निवड यादी लागली. बाकीची जी निवड यादी असेल तर 1 ते 5 इंग्रजी माध्यमच्या जागा असतील, त्यानंतर मराठी मीडियमच्या फक्त 880 जागा असतील. म्हणजे जर तुम्ही मराठी मीडियमच्या असाल तर तुमचा चान्स कमी आहे, कारण का की 870 जागा आहेत. उर्दू मीडियमचे जर तुमचं जर इंग्लिश एखादा विषय असेल तर त्या ठिकाणी तुमचा चान्स बनू शकतो. त्यानंतर 6वी ते 8वी गणित विज्ञानसाठी 2238 जागा आहेत. म्हणजे गणित आणि विज्ञान जर तुम्ही म्हणजे तुमचं BSc असेल आणि जर तुम्ही सेकंड TET जर पास असाल, कोणती मॅथ्स सायन्सची जर सेकंड TET pass असाल तर तुम्हाला सेकंड फेजमध्ये या ठिकाणी चान्स बनू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो, ही पदभरतीची जाहिरात या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, आता या माजी सैनिकाच्या जागा आहेत, त्यानंतर अंशकालीनच्या जागा आहेत किंवा खेळाडूची जागा आहेत. जर आता एखादा ह्या उमेदवार मिळाला नाही त्यामुळे या जागा रिक्त राहिल्या आहेत, पण या जागा ज्या GR आहे त्या GRच्या शासन भरतीच्या निर्णयानुसार कोणत्या ठिकाणी कन्वर्ट केले जातात तर त्याचं समांतर आरक्षणानुसार कन्वर्ट केलं जातं. जर फॉर एक्झाम्पलमध्ये जर माजी सैनिकाच्या जागा नांदेड जिल्ह्याच्या अंतर्गत जर EWSसाठी जर 15 जागा होत्या तर ते 15 उमेदवार माजी सैनिक मिळाले नाहीत तर त्या कारणानं नवीन फेजमध्ये त्या 15 जागा EWSसाठी सर्वसाधारणसाठी या ठिकाणी कन्वर्ट केल्या जातील. जो GR आहे तर त्या GRनुसार कन्वर्ट केले जातील. म्हणजे अशा प्रकारचं जर एखाद्या कास्टला जर जागा जास्त असतील माजी सैनिकाच्या तर त्या कास्टच्या विद्यार्थ्यांना किंवा ओपनच्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होऊ शकतो. म्हणजेच उमेदवार उपलब्ध न झाल्याने पहिल्या राऊंडमध्ये समांतर आरक्षणातील उमेदवार उपलब्ध न झाल्यास भरतीच्या शेवटी दुसरा राऊंड घेण्याची तरतूद आहे. म्हणजे हा आता जो येणार आहे तो दुसरा राऊंड असेल आणि त्यानुसार मुलाखतीशिवाय मधील जाहिरातीतील रिक्त जागा भरल्या जातील. म्हणजे जे 5717 जागा आहेत तर त्या जागा संबंधित आरक्षणाच्या नुसार समांतर आरक्षणानुसार त्याच आरक्षणाला या ठिकाणी सर्वसाधारणमध्ये कन्वर्ट केले जातील आणि तशा प्रकारची या ठिकाणी ही पदभरती केली जाईल. म्हणजे सेकंड फेजचा जो टप्पा असेल 5717 पदासाठीचा फेजचा टप्पा असेल त्यामध्ये इंग्रजी माध्यमाला सुद्धा चांगल्या प्रकारे चान्स आहे. त्यानंतर मराठी माध्यमाला सुद्धा 870 जागा आहेत. त्यानंतर उर्दू माध्यम असेल आणि 6वी ते 8वीसाठी मॅथ्स सायन्स जर तुमचा असेल तर 100% त्या ठिकाणी तुमचा चान्स बनू शकतो. अशा प्रकारे मित्रांनो ही पदभरती संदर्भाची जे काही महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती ती इन्फॉर्मेशन आहे. आणि जो माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे तर त्या निकालानुसार जर तुम्ही एखादी TET जर पास असाल कास्ट कॅटेगरीमधून, जरी तुम्ही ओपनचं मेरिट क्रॉस करत असाल आता या टेटमध्ये, तरी तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं सिलेक्शन तुमच्याच कास्ट कॅटेगरीच्या रिझर्व्ह कोट्यामधून करण्यात आलेला आहे, जो शासनाचा नियम आहे. तर त्या नियमानुसार बऱ्याच विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी अशा प्रकारचं ओपनचं मेरिट आणि EWचं मेरिट असेल किंवा ओपनचं मेरिट काही ठिकाणी म्हणजे जर प्रकल्पग्रस्त जर विचार केला तर ओपनचं 97वाला विद्यार्थीसुद्धा लागलेला आहे आणि NTCचा विद्यार्थी 99 मार्क असूनसुद्धा तो या ठिकाणी कास्ट कॅटेगरीमध्ये लागलेला नाही. म्हणजेच जर तुमची TET CTET जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमध्ये जर पास असाल तर तुम्हाला ओपनमध्ये जर तुम्ही मेरिटमध्ये असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी ओपनच्या मेरिटचा फायदा घेता येत नाही. त्यासाठी तुम्हाला तुमच्याच कास्टमधून ओपनमधून तुम्ही CTET किंवा TET pass असणं गरजेचं आहे, म्हणजे 90पेक्षा जास्त तुम्हाला मार्क्स असणं गरजेचं आहे. अशा प्रकारचा त्यांनी एक नवीन क्रायटेरिया या ठिकाणी लावलेला आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ आला असेल तर आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. शिक्षक भरती संदर्भाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.